नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं Deola Agroच्या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत. आपल्याला काही शेतकरी बांधवांनी विचारलेलं की टोमॅटोच्या प्लॉट काढणीनंतर पुन्हा टोमॅटो लागवड करता येईल का, आणि याचं उत्तर आपण आपल्या दुगाव, तालुका नाशिक, जिल्हा नाशिक येथील मिलिंद धनाजी थेटे यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. कारण त्यांनी मागच्या वर्षी टोमॅटोची लागवड ह्याच प्लॉटमध्ये केली होती आणि त्यानंतर त्यांनी आता पुन्हा ह्याच प्लॉटमध्ये टोमॅटो घेतलाय. मिलिंद सर, तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना सांगा की तुमचा आधीचा जो प्लॉट होता तर त्याची व्हरायटी कुठली होती, किती उत्पादन तेथून मिळालेलं आणि त्यानंतर त्याच प्लॉटमध्ये जेव्हा तुम्ही टोमॅटो लागवड करतात मग त्याचा काय फायदा, कसं नियोजन तुम्ही केलेलं आहे आणि किती अंतर ठेवून करतात फवारणी वगैरे, त्याबद्दल थोडी माहिती आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
नमस्कार, मी मिलिंद थेटे. भरपूर शेतकऱ्यांचा हाच प्रश्न आहे की टोमॅटोच्या जुन्या बेडवरती आपण टोमॅटो लावू शकतो का परत. तुम्ही बघू शकता की या प्लॉटमध्ये नागपंचमीला मागच्या वर्षी लागवड केलेला होता. आर्यमान व्हरायटी होती. आपण एकरी 1500 कॅरेट काढलेले होते. त्याच्यानंतर आपण दुसरा लागवड केलेला आहे 16 जानेवारी. तर जुन्याच बेडवरती आपण हा शाहू व्हरायटीचा प्लॉट लावलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की ॲव्हरेज खूप आहे, साईज पण खूप आहे आणि तसा काही प्रॉब्लेम आलेला नाही दुसरा आपल्याला की जुना बेड आहे, टोमॅटोवरती टोमॅटो लावलेले आहे म्हणून काही प्रॉब्लेम. तर आता आपण एकरी आपण या प्लॉटवरती 2000च्या वरती कॅरेट एकरी काढू शकतो, म्हणजे तेवढा माल पण आपल्याकडं अवेलेबल आहे. तर आपला खर्चाची पण बचत होते आणि प्रॉब्लेम तसा की जुना बेड आहे किंवा टोमॅटोवरती टोमॅटो आहे तर असं काही साईड इफेक्ट्स नाही दिसले आपल्याला प्लॉटमध्ये.
आणि आत्ताचा जो तुमचा प्लॉट आहे तर इथे तुमच्या आता सध्या किती कॅरेट निघताय दररोजचे, काय भाव मिळतोय आणि ह्या हंगामात तुम्ही एकरी किती कॅरेट निघतील, काय अंदाज आहे?
आता ह्या प्लॉट चालू होऊन 8 दिवस झालेले आहे. तर रोज आपण या प्लॉटमध्ये 80 ते 90 कॅरेट रोज काढतोय, म्हणजे रोज अर्धा अर्धा प्लॉट असा 2 दिवस खुडतोय आपण आणि हे पुढे अजून वाढत पण जाईल आणि शेवटपर्यंत आपण या प्लॉटमध्ये 3 ते 3500 कॅरेट काढू शकतो.
बरं,
आणि सध्या याला भाव मिळतोय 14 रुपये किलो.
14 रुपये किलो म्हणजे आपलं मार्केट सरासरीपेक्षा नक्कीच जास्त भाव सध्या मिळतोय.
हो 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 मिळतोय.
त्यामुळे आपण या आधीही इथे टोमॅटो केला होता, त्याचा याचाच काही साईड इफेक्ट काही जाणवत नाही.
हो हो, काही इफेक्ट नाही.
आणि तुम्ही ही लागवड केली तर तुम्ही किती अंतर ठेवून लागवड करता?
ही लागवड आहे 9 बाय 2 वरती, म्हणजे 9 फुटाची सरी आहे आणि 2 झाडांमधील अंतर हे 2 फूट आहे.
बरं, धन्यवाद मिलिंद सर आमच्या शेतकऱ्यांना माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण कांदा, टोमॅटो, मिरची व इतर सर्व पिकांबद्दल अशीच माहिती वेळोवेळी घेऊन येत राहू. Thank you.